नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे हेल्पिंग गणेशमध्ये. पोलीस भरती पेपर अपडेटमध्ये सात जुलैला जो काही पेपर होणार आहे मित्रांनो, एकूण बावीस घटकात तो पेपर होणार आहे, याची माहिती समोर आलेली आहे मित्रांनो. तर कुठले ते बावीस घटक, कुठकुठले हॉल तिकीट आलेत, नाही आलेत, तर सर्व सविस्तर चर्चा करूया मित्रांनो. चला तर बघा, ते बावीस घटक बघणार आपण सात सात दोन हजार चोवीस रोजी, म्हणजेच मित्रांनो ही लेखी परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे सात तारखेला. तर आपण बघू शकता ह्या सात तारखेला कुठकुठले पेपर होणार आहे, तर सविस्तर बघा. पोलीस आयुक्त हे सात ठिकाणचे, कुठकुठले पोलीस आयुक्त? सी पी मीरा भाईंदर, त्याच्यानंतर सी पी छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर सी पी नवी मुंबई, त्याच्यानंतर सी पी सोलापूर शहर, त्याच्यानंतर सी पी नाशिक शहर, त्याच्यानंतर पोलीस आयुक्त अमरावती शहर आणि पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई. हे सात सी पी आहे मित्रांनो. आयुक्तालय, त्या आयुक्तालयामध्ये सात आयुक्तालयामध्ये हा पेपर होणार आहे. त्याच्यानंतर बाकी जे उरलेले आहेत ते आहे जिल्हा पोलीस, त्याच्यामध्ये पोलीस अधीक्षक पालघर, त्याच्यानंतर सांगली, त्यानंतर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, पोलीस अधीक्षक अहमदनगर, त्याच्यानंतर पोलीस अधीक्षक धुळे, त्याच्यानंतर जळगाव, त्याच्यानंतर पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, पोलीस अधीक्षक बीड, पोलीस अधीक्षक जालना, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पोलीस अधीक्षक लातूर, पोलीस अधीक्षक वाशिम, पोलीस अधीक्षक भंडारा, पोलीस अधीक्षक वर्धा आणि पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे. अशा एकूण बावीस ठिकाणी आपली लेखी परीक्षा होणार आहे मित्रांनो. तर या बावीस ठिकाणची ही प्रक्रिया सात तारखेला तुमचा लेखी पेपर होणार आहे आणि तुमचं जे काय पूर संपूर्ण जे मेहनत होती आणि जो काय तुम्ही पूर्ण ह्या मागील दिवसांमध्ये जे काय लढा उभारला होता, जो काय तुम्हाला वर्दीचं मित्रांनो तुमचं स्वप्न आहे, हे सात तारखेला ते स्वप्न पेपरच्या गुणांमध्ये कैद होणार आहे. ग्राउंडचे गुण तुम्हाला माहीत आहे, त्याच्यानंतर पेपरचे गुण आणि नंतर लागेल टोटल, नंतर लागेल मेरिट. तर मित्रांनो या मेरिटमध्ये शंभर टक्के तुम्ही आलं पाहिजे. ज्यांनी ज्यांनी मेहनत केलेली आहे संपूर्ण जणांचे नावं शंभर टक्के यादीमध्ये दिसली पाहिजेत. त्यासाठी खूप मेहनत करा मित्रांनो. जे काही तुमचे दोन चार दिवस राहिले चांगला अभ्यास करा, जी काही तयारी बाकी असेल फास्टमध्ये आवरून घ्या. त्याच्यानंतर तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि कुठं पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळाहून. आणि सर्वांना बेस्ट ऑफ लक मित्रांनो. उद्याच तुम्हाला काही सूचना आहेत महत्त्वाच्या ते सुद्धा सांगणार आहोत. तर हे बावीस ठिकाणी शंभर टक्के तुमचा हा निकाल ज्यांनी मेहनत केली असेल शंभर टक्के तो वर्दी घेऊन येईल. धन्यवाद मित्रांनो.